सभा जी आहे ही देशामध्ये रा राजकीय परिवर्तन घडवणारी राहणार आहे आणि ज्याप्रमाणे इंग्रजांच्या अत्याचारी व्यवस्थेला संपवण्यासाठी काँग्रेसची स्थापना झालेली होती आणि काँग्रेस नेहमी या देशासाठी, देशाच्या संविधानासाठी, देशाच्या लोकशाहीसाठी, देशाच्या तिरंग्यासाठी, भारतमातेसाठी काँग्रेसने आपलं बलिदान दिलेलं आहे. अनेक लोकांचं बलिदान झालेलं आहे आणि आजही पुन्हा भारत माता आमची अडचणीत आहे, आमचं संविधान अडचणीत आहे, आमची लोकशाही अडचणीत आहे आणि पुन्हा आमच्या भारतमातेला वाचवण्यासाठी तेवढ्याच ताकदीनं काँग्रेस जण उभे होऊन लोकशाही आणि संविधानिक व्यवस्था संपवणाऱ्या व्यवस्थेला या देशाच्या सत्तेतून हद्दपार करण्याचा संकल्प आजच्या सभेच्या माध्यमातून घेतला जाणार.
काही लोकांनी गालबोट लावण्याचा प्रयत्न केला, राहुल गांधींच्या पोस्टरला शेण लावून लावलं गेलं.
बघा, मानसिक विक्षिप्त जी काही मंडळी आहेत त्यांच्याबद्दलचं काय बोलावं आणि अशा विक्षिप्त व्यवस्था ज्या आज देशाच्या सत्तेमध्ये पण बसलेल्या आहेत, ज्याला लोकशाहीच मान्य नाही, ज्याला देशाचं संविधानच मान्य नाही, अशा लोकांचा विचार करण्याची काही गरज नाही आणि त्यांच्याबद्दलचं फार काही प्रतिक्रिया देण्याची गरज नाही. आणि म्हणून विरोधकांचा सन्मान करणं सोनिया गांधींचं एक सगळ्यात मोठं उदाहरण आहे. एकदा नाही दोनदा त्यांना देशाचे प्रधानमंत्री बनण्याची संधी मिळाली, पण विरोधकांचा आवाज होता की विदेशी नागरिक देशाचे प्रधानमंत्री होईल तर देश तुटेल आणि त्यांचा आवाज ऐकण्याची क्षमता लोकांचा मॅन्डेट असताना सुद्धा काँग्रेसच्या आमच्या नेत्या सोनिया गांधीजींनी स्वीकारला. पण आज विरोधकांना ज्या पद्धतीनं हुकुमशाही पद्धतीनं सत्तेमध्ये बसले लोक वागवतात आहेत, ही लोकशाही होऊ शकत नाही, यांना लोकशाही मान्य नाही, अशा पद्धतीची ही भाजपची मानसिकता आणि अशा त्यांच्या विक्षिप्त जी पिलावळ असेल त्या पिलावळीच्याबद्दल काय चर्चा करायची.
क्यू आर
भाजपकडून टीका केली जात आहे या रॅलीवर.
क्यू आर कोडच्या माध्यमातून पैसे जमा करतात सांग.
पैसा आता खुर्च्यांवरती जे क्यू आर कोड लावलेले आहे, बॅनरवरती पण, आणि लोकांना आवाहन केलंय की मजबूत करायचं असेल तर देणगी द्या क्यू आर कोडच्या माध्यमातून.
आम्ही भगवान श्रीरामाच्या नावाने पैसे गोळा करत नाही आहोत, धर्माच्या नावाने गोळा करत नाही आहोत. काँग्रेसनी इंग्रजाच्या विरोधातील लढाई या देशाच्या जनतेकडून पैसे घेऊन लढली आणि प्रामाणिकपणे लढली आणि या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. आज देश अडचणीत आलेला आहे आणि अशा अडचणीच्या वेळेस सगळ्यांचं योगदान काँग्रेससोबत असलं पाहिजे, ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे. आम्ही कोणासारखं मिस कॉल देऊन आम्ही जगातला मोठी पार्टी आहे असं करणारा आमचा पक्ष नाही आहे आणि जे आहे ते इमानदारीनं आहे, त्याचा हिशोब आम्ही जनतेला देऊ. राम मंदिराच्या पैशाचा हिशोब यांनी द्यावा ना, म्हणजे ज्यांनी त्यांच्यावर मला प्रतिक्रिया द्यायची नाही आहे. आणि जे चांगलं करतात, कारण की हे सगळे वाईटच करतात आहेत. काँग्रेस पक्ष चांगलं करायला गेलं तर त्याच्यावर टीका करतील, ते आम्हाला माहीतच होतं, ते ते करतात.
मग विदेशी गुंतवणुकीमध्ये अ, महाराष्ट्र पुन्हा प- एक नंबरवर आहे असं फडणवीसांनी सांगितलं. त्यांनी आकडेवारी सुद्धा जाहीर केलेली आहे.
अरे त्याला फडणवीस आकडे सांगण्यामध्ये एक्सपर्ट आहेत. खोटी माहिती देणं हे त्यांची एक्सपर्टी आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, आपल्या नागपूरचीच आहेत ते. खोटं बोला आणि रेटून बोला. आपण पाहिलंच परवाच्या त्या, त्या स्फोट झाले आणि त्याच्यामध्ये महिला आणि लहान लहान लोकं क मुलं कशी मेली, त्यांचे तुकडे तुकडे कसे झाले, त्याचाही सपोर्ट त्यांनी केलेला आहे. त्यामुळे अशा लोक त्यांनी आता राज्य उद्योगात पुढं गेलेलं आहे. कुठं उद्योगात गेलं, राज्यात बेरोजगारी किती वाढली याचा आकडा त्यांनी जाहीर करावा ना. उद्योगांचं आणि बेरोजगारीचं समन्वय हे होऊ शकतो ना. मग बेरोजगारी कशामुळे वाढली? हे असं खोटं बोलायचं नाही आणि तरुणांच्या जखमेवर मीठ चोळू नका असं आमचं त्यांना सल्ला आहे.
Thank you. भाऊ, एक दो मिनट. अन्ना अन्ना उसके पास से ले लो, पास से शॉर्ट लगा दो, लाइव में लगा दो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.